Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवताचा दर्जा आहे. गणपती पूजासाठी चतुर्थी तिथी समर्पित आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात एक विनायक चतुर्थी तर एक संकष्टी चतुर्थी येते. या दोन्ही तिथीला गणपतीची विधिवत पूजाही केली जाते. मान्यतेनुसार असे केल्याने भक्तांवर गणपतीची विशेष कृपा लाभते. गणपतीला एकदंत, ग गजराज, विघ्नहर्ता अशा विविध नावाने पूजले जाते. नावाप्रमाणेच विघ्नहर्ता हे भक्तांचे दुःख दूर करतात. मान्यतानुसार संकष्टी चतुर्थीला विघ्नहर्ताची विधिवत पूजा आणि व्रत केल्याने सर्व प्रकारच्या दुःखांपासून मुक्ती मिळते आणि व्यक्तीची प्रत्येक इच्छासुद्धा पूर्ण होते. या दिवशी देशात काही भागात बहुला चतुर्थी साजरी केली जाते. बहुला नामक गायीचे दूध श्रीकृष्ण लहानपणी ग्रहण करायचे. गोमातेसह या दिवशी बछड्याचीही पूजा करण्याला शुभ मानलं गेलं आहे. हे व्रत केल्याने आपल्या मुलांचे कष्ट दूर होतात, दीर्घायुष्य प्राप्त होतं. त्याचप्रमाणे बहुला चतुर्थीला श्रीकृष्णाच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या सर्व अद्वितीय योगांमुळे श्रावणातील संकष्टी चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी गुरुवारी म्हणजे बावीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून सेहेचाळीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी शुक्रवारी म्हणजे तेवीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजून अडतीस मिनिटांनी समाप्त होईल आणि उदयतिथीनुसार बावीस ऑगस्ट रोजी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जाणार आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, व्रत तर करायचं, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एकवीस दुर्वांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व संकट, सर्व दोष हे साक्षात गणपती बाप्पा दूर करतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, दिवसभर उपवास करावा, गणपती बाप्पांची षोडशोपचार पूजा करावी, शुद्ध पाण्याने गणपतीच्या मूर्तीला अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी आपल्याला अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. तुम्ही एक वेळा, अकरा वेळा किंवा एकवीस वेळा अथर्वशीर्षमचं पठण करू शकतात. आता तुम्हाला अथ अथर्वशीर्षमचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही ओम ग गणपते नमः या मंत्राचा सुद्धा एकशे आठ वेळा जप केला तरीही चालणार. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या मुलांना आपल्याला प्यायला द्यायचं आहे. असं केल्याने आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर आपल्याला ठेवायचं आहे.
यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. तुम्ही जर मोदक बनवले असेल तर मोदकाचं नैवेद्य अर्पण करा किंवा गुळ खोबऱ्याचं नैवेद्य अर्पण केला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना आवर्जून आपल्याला अर्पण करायचे. जसं की गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय, जास्वंदाचे फुल अतिशय प्रिय आहेत. तर ह्या सर्व वस्तू आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं. त्याचबरोबर दुर्वा आणि जास्वंदाचं फूल जे आहे ते आवर्जून आपल्या मुलांच्या हाताने जे गणपती बाप्पांना अर्पण करायला लावायचं आहे. तसंच आपल्या मुलांना जेव्हा आपण ganpati atharvashirshचं पठण करणार तेव्हा आपल्या मुलांना बाजूला बसवायचं. त्यांनी श्रवण केलं तरी त्यांना त्याचा खूप लाभ हा प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर मुलांकडनं सुद्धा तुम्हाला काही सेवा ह्या करून घ्यायच्या. तुम्ही एकशे आठ वेळा मुलांकडनं ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करून घ्यायचा आहे. आता तुमची मुलं लहान आहेत, एकशे आठ वेळा बोलणं शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी त्यांच्याकडनं या मंत्राचं पठण हे करून घ्यायचं आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजाही करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी चंद्रदर्शनाचं सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. चंद्रोदयाची वेळ आपल्याला पाहायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे, नैवेद्य दाखवायचं आणि चंद्रदर्शन घेतल्यानंतरच आपल्याला चंद्राला अर्घ द्यायचा आहे आणि गणपतीची आरती म्हणायची आहे. जास्वंदाचं फूल आणि दुर्वा वाहून आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. आणि गुरुवारी म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय जो आहे तो नऊ वाजून दोन मिनिटांनी होणार आहे. तर आता हा उपाय आपल्याला का करायचा, तर हा उपाय आपल्याला आपल्या मुलांच्या प्रगतीकरता करायचा. जसं की आपली लहान मुलं ती खूप अभ्यास करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल, की आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांनी व्यवसायामध्ये यश मिळण्याकरता बऱ्याचदा मुलांची लग्न जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात. तर आपल्या मुलांच्या कठीणातील कठीण इच्छा पूर्ती करता प्रत्येक आईने हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे. ह्या उपायाकरता आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी लागणार आहे, त्याचबरोबर एकवीस शमीपत्र लागणार आहेत आणि एक लाल जास्वंदाचं फूलसुद्धा लागणार आहे. तर ह्या तिन्ही वस्तू घेऊन जायचे आपल्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये, कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व खूपच प्रमाणामध्ये जागृत असतं आणि जर आपण हा उपाय मंदिरामध्ये जाऊन केला तर त्यामुळे केलेल्या उपायाचं त्वरित फळ हे आपल्याला प्राप्त होणार आहे. मंदिरामध्ये जाताना आवर्जून आपल्या मुलांना सुद्धा आपल्याला बरोबर हे घेऊन जायचं. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी, त्याचबरोबर एकवीस शमीपत्र आणि एक लाल जास्वंदाचं जे फूल आहे ते आपल्या मुलांच्या हातामध्ये द्यायचं आणि मुलांच्या हाताने ते गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायला लावायचं आहे. जेव्हा मुलं हे तिन्ही वस्तू अर्पण करत असतील तेव्हा आपल्याला गणपती बाप्पांना मनोभावे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दोष आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत किंवा त्यांची एखादी इच्छा असेल ती पूर्ण करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची आहे.
त्यानंतर आपल्याला मंदिरामध्ये बसूनच काही सेवा ह्या करायच्यात. आपल्याला तीन वेळा ganpati atharvashirshचं पठण करायचं. आता तुमची मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनंच तुम्हाला ह्या ganpati atharvashirshचं पठण करून घ्यायचं. आता तुमची मुलं लहान आहेत, त्यांना नाही बोलता येणार तर तुम्ही जोरात म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. तीन वेळा ganpati atharvashirshचं पठण करून झाल्यानंतर आपल्याला एक वेळा फलश्रुतीचं पठणसुद्धा करायचं आहे. फलश्रुतीचं पठण केल्यामुळे आपल्याला केलेल्या सेवेचं अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे जेव्हा आपण मुल आपली मुलं कष्ट करतात, मेहनत करतात, तेव्हा त्यांच्या कष्टाला नशिबाची साथ मिळते. त्यांच्यावर अखंड गणपती बाप्पांची कृपा राहते आणि गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, गणपती बाप्पा हे विघ्न हरतात. आणि हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जेवढी पण विघ्न आहेत, संकट आहेत, दोष आहेत, अडचणी आहेत, त्या साक्षात गणपती बाप्पा दूर करतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.